नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण चार महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. या चारही अपडेट खूप महत्त्वाचे आहे, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील.
तर बघा मित्रांनो, पहिली अपडेट आहे सार्वजनिक आरोग्य विभाग याबाबतची. तर या ठिकाणी जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यामध्ये बघा, पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंध निश्चित करणे, म्हणजे ज्या काही जागा रिक्त राहणार आहे त्यांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंध या ठिकाणी निश्चित केल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, लवकरच भरती प्रक्रियेला पण सुरुवात होण्याची शक्यता आहे. फक्त यांनी आकृतीबंध तयार करण्यासाठी या जी आर करण्यात आलेला आहे, नंतर भरती प्रक्रियेला पण सुरुवात केल्या जाईल. तर नंबर दोनची जी अपडेट आहे झेडपी आरोग्य सेवक सेविका भरतीबाबतची. जर तुम्ही नॉन पेसा अंतर्गत आरोग्य सेवक चाळीस टक्के, पन्नास टक्के आणि आरोग्य सेविका यासाठी एक्झाम दिलेली असेल तर मित्रांनो, आता याचे गुणवत्तेनुसार पात्र उमेदवाराचे कागदपत्र पडताळणीसाठी वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. बघा, दस्तऐवज पडताळणीचे ठिकाण जिल्हा परिषद भंडाराचे सभागृह, या ठिकाणी कागदपत्र पडताळणी केल्या जाणार आहे झेडपी भंडारा मार्फत. ठीक आहे मित्रांनो, तर इतरही झेडपी मार्फत आपले वेळापत्रक लवकरच जाहीर केल्या जाणार आहे. तर संबंधित विद्यार्थ्यांनी, जे विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहे त्यांनी थोडं लक्ष ठेवायचं. ठीक आहे, तर आरोग्य सेविका महिला याची कागदपत्र पडताळणी होणार आहे सव्वीस जुलैला आणि आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के याची कागदपत्र पडताळणी होणार आहे एकोणतीस जुलैला. ठीक आहे, तर मित्रांनो, हे संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे झेडपी भंडारा मार्फत आणि इतरही झेडपी मार्फत आपलं वेळापत्रक हे लवकरच जाहीर केलं जाणार आहे. बघा मित्रांनो, जर तुम्ही तलाठीसाठी एक्झाम दिलेली असेल आणि तुमचं नाव गुणवत्ता यादीमध्ये आलेलं असेल तर तुम्हाला आता लवकरच नियुक्ती या ठिकाणी दिल्या जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. जिल्हा निवड समिती, जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव, परिशिष्ट दोन, तलाठी सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस या ठिकाणी निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे जळगाव मार्फत. हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्यामार्फत ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे तलाठी या पदासाठी त्यांना लवकरच पदस्थापना देण्याकरिता आदेश देण्यात आलेले आहे, म्हणजे लवकरच त्यांना पदावर नियुक्ती पण दिल्या जाणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी तलाठी अंतर्गत अर्ज भरलेले असेल, सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलेलं असेल त्यांना आता लवकरच या ठिकाणी नियुक्ती दिल्या जाणार आहे. मित्रांनो, नंबर चार आणि महत्त्वाची अपडेट, जर तुम्ही tirdi, barti, sarathi, mahajyoti अंतर्गत अर्ज भरलेला असेल तर आता याचा एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला असून तीस जुलै ते एक ऑगस्टच्या दरम्यान तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. कोणत्या पदांची परीक्षा केव्हा होणार आहे हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे, आणि मित्रांनो, याचे जे प्रवेशपत्र आहे हे तुम्हाला चोवीस जुलैला उपलब्ध केल्या जाणार आहे. चोवीस जुलैपासून तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे आणि तीस, एकतीस आणि एक ऑगस्टला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्यांनी आपले चोवीस जुलैपासून प्रवेशपत्र हे डाउनलोड करून घ्यायचे.
तर चारही अपडेटची माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती चेक करून घ्यायची. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.